ऑटोरिक्षामध्ये विसरलेली बॅग पोलिसांनी केलेल्या त्वरित कारवाईमुळे प्रवाशाला मिळाल्याचा प्रकार गंगाखेडमध्ये घडला असून या घटनेनंतर पोलिसांच्या तत्परतेचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. रेल्वे स्थानकावरून अशोक कासले हे आपल्या कुटुंबियासह गंगाखेड शहरातील लेक्चर कॉलनी भागामध्ये राहणारे नातेवाईकांकडे गेले होते. त्यावेळी गाडीतून उतरत असताना त्यांची बॅग ॲटोमध्येच राहिली, ज्यामध्ये 4.5 तोळे सोने आणि इतर साहित्य होतं. परंतु त्यांना लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ गंगाखेड पोलीस ठाण्यात याची खबर दिली. यावर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक विशाल बुधोडकर, वैजनाथ आवडे, पोलीस शिपाई शंकर गया वावळे यांनी सदर ॲटोचा शोध घेत मुद्देमाल ताब्यात घेतला आणि त्यानंतर संबंधिताला तो परत करण्यात आला आहे. या घटनेनंतर पोलिसांच्या तत्परतेचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.